A heartfelt namaste to all of you. Offbeat Pune या सिरीजमधील पुण्याजवळील मनशांतीसाठीचं स्वर्गीय ठिकाण या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्वांचे आभार. या त्याच व्हिडिओच्या या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या व्हिडिओच्या पार्ट वन मध्ये राहिलेल्या गोष्टी आता या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया व तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरही या व्हिडिओमध्ये नक्की मिळते. चला पाहूया. या व्हिडिओचे दोन्ही पार्ट पाहून तुम्ही इथे आलात तर जेवणानंतरचा हा रिव्हर फ्रंट वॉक करायला अजिबात विसरू नका. पहिला पार्ट सर्वांनी खूप आवडीने पाहिला. त्यावर खूप लोकांनी कमेंट्समधून प्रतिक्रिया, अभिप्राय कळवले, अनेक प्रश्न विचारले. म्हणूनच आपण पुन्हा एकदा त्रिवेणी आश्रमात आलोय हा दुसरा भाग घेऊन. मागच्या वेळी जे जे दाखवायचं राहून गेलं ते यावेळी या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत. आज आम्ही आश्रमात थोडं उशिराच पोहोचलेलो. जेवणाची वेळ जवळजवळ टळून गेलेली. आम्ही जेव्हाही आश्रमात येतो तेव्हा एक खास गोष्ट घडते. एवढ्या लोकांमध्ये, एवढ्या गर्दीमध्ये ही मांजर नेमकी आमच्याकडेच येते, जवळ येऊन बसते, खायला दिलं की खाते. आम्ही मागच्या वेळी आलो तेव्हा तर मांडीवरच येऊन बसलेली. त्यावेळचा हा एक फोटो आहे माझ्याकडे. हा फोटो मी जेव्हाही बघते ना तेव्हा विचार येतो, प्राणी भुकेलेले असतात, पण फक्त अन्नाचे नाही तर प्रेमाचे सुद्धा. हा फोटो भाषेच्या पलीकडची ओढ आणि प्रेमच दाखवत नाही का? मनी माऊसोबत जरा वेळ घालवल्यानंतर त्या आराम करायला गेल्या. मनीला झोपेत व्यत्यय नको म्हणून आम्ही तिथून इथे आलो. हे आहे कोर्सेस घेऊन इथे राहायला येतात त्यांच्यासाठीचं हॉस्टेल म्हणा किंवा अकॉमोडेशन. इतकं स्वच्छ की इथून जावंसं वाटत नाही. आत रूम कशा आहेत ते शूट करायला किंवा यूट्यूब सारख्या पब्लिक प्लॅटफॉर्मवरती अपलोड करण्याला परवानगी नाहीये. आश्रमात सगळ्याच प्रकारची झाडं पाहायला मिळतात. हे झाड कुठलं माहितीये का? हे जनरली आपल्याला इथे पाहायला मिळणार नाही, पण गुरुजींनी इथे सगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. हे आहे रुद्राक्षाचं झाड. आता सध्या रुद्राक्षाला फळ आलेलं नाहीये, पण आम्ही मागे एकदा आलेलो त्यावेळचा एक फोटो आहे माझ्याकडे. रुद्राक्षाचं फळ हे असं असतं, त्याच्या आत रुद्राक्ष मिळतो. इथे रुद्राक्षापासून ते आंबा, चिक्कू, मोसंबी, आवळे, जांभूळ, केळी आणि अजून कितीतरी प्रकारची झाडं इथे आहेत.
आम्ही इथे गेलो तो दिवस म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आम्ही इथे गेलो होतो. महिन्याची सुरुवात असल्यामुळे संपूर्ण नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या अपकमिंग कोर्सेसचे हे जागोजागी बॅनर लावलेले दिसले. मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच आपल्या प्रेक्षकांनी कोर्सेसबद्दल माहिती विचारलेली, त्यामुळे मी हे आवर्जून शूट केलं. जर तुम्हालाही इथे येऊन काही दिवस स्वतःकडे, आपल्या आतील स्वत्वाकडे परत जायचा अनुभव घ्यायचा असेल तर नोव्हेंबरमधील हे कोर्सेस तुम्ही बुक करू शकता. व्हिडिओ पॉज करून सगळी इन्फॉर्मेशन वाचू शकता. प्रत्येक ठिकाणी फोन नंबर मेन्शन केलेले आहेत, त्यावर संपर्क केला की सगळं मार्गदर्शन ते करतात. आपल्या वयानुसार आणि आपल्या गरजेनुसार आपण कुठचा कोर्स घ्यायला हवा, त्याची फीस, तो किती दिवसांचा असतो, अशी सगळी माहिती आश्रमाचे व्हॉलेंटियर आपल्याला देतील. या व्हिडिओच्या पार्ट वनमध्ये फक्त बाहेरून पाहिलेला एक वाडा आठवतोय का? Art of living चे सर्वेसर्वा श्री श्री रविशंकर हे इथे आले तर त्यांच्या निवासाची सोय म्हणून ही वास्तू बांधलेली आहे. सामान्यतः इथे आधी कुणालाही प्रवेश नसायचा. क्लिनिंग व डस्टिंग करणारे व्हॉलेंटियर सोडले तर आत कुणीही जात नसायचं. पण यावेळी आम्ही इथे गेलो तर तिथे कोर्सेस सुरू होते. ज्यांनी कोर्स घेतलाय ते ते लोक आत जाऊ शकतात. कोर्सेस शिवाय आत जायला परवानगी देत नाहीत. पण परवानगी घेऊन आम्ही थोडंसं आत गेलो. ते परवानगीसाठी रिक्वेस्ट करणं आणि आत जाणं इतकं व वर्थ होतं की काय सांगू. ते यासाठी की आम्ही आत गेलो नसतो तर हा पुढे येणारा व्ह्यू, हा नजारा आमच्यासकट तुम्हालाही पाहता आला नसता. बघा, गुरुजी इथे हेलिकॉप्टरने येतात, त्यासाठी हे हेलिपॅड इथे आहे. इथून उंचीवरून हे डोळ्यांना मंत्रमुग्ध करणारं दृश्य पाहून मला काय वाटलं सांगू का? इथे जणू निसर्गच ध्यानाला बसलाय. गुरुजींचं निवासस्थान आज पहिल्यांदाच पाहून आम्ही पुढे आलो. सेवा आणि करुणा या दोन्ही भावना एकत्र केल्या तर जे दिसेल ते हे ठिकाण म्हणजे गोशाळा. इथली स्वच्छता पहा. कृष्ण गोसेवा का करत असेल याचं उत्तर आपोआप मिळतं की नाही हे पाहून.
गोशाळा पाहून पुढे आम्ही पाहिला हा हिरवाईचा, हरिततेचा उत्सव. इथे प्लांटेशन प्रोग्राम म्हणजे वृक्षारोपणही नेहमी सुरू असतं. इथे आल्यावर उगाच प्रसन्न वाटत नाही, त्याची कारणं ही आहेत. व्हिडिओच्या मागच्या पार्ट वन मध्ये आपण एक मेडिटेशन हॉल पाहिला होता. हा त्यापेक्षाही कितीतरी मोठा ध्यान कक्ष आहे. आत जाऊन शूट करणं शक्य नव्हतं. एकाच वेळी कितीतरी साधक काहीतरी ऍक्टिव्हिटी करत होते. कर्टन हवेने हलतील तेव्हा शूट करण्याचा भाबडा प्रयत्न केला मी इथे, पण ते क्लिअर शूट नाही झालं. हे ध्यान कक्ष म्हणजे आश्रमाचं हृदयच आहेत असं मला वाटतं. ऍक्टिव्हिटी दरम्यान टीचर स्टुडंट्सना काहीतरी सांगत होते, त्याचा हा आवाज.
Okay, very good. बड्डी को पकड़ो, बड्डी को पकड़ के क्विकली दस सेकंड में आगे आके बैठो. Ten, nine, eight, seven, six, five, four.
मागच्या व्हिडिओमध्ये वेद शिकायला आलेली लहान लहान मुलं आपण पाहिली होती. वेद शिकणारी ही मुलं म्हणजे आपल्या परंपरेचा श्वास जिवंत ठेवणारे पुढच्या पिढीतील साधकच नाहीत का? वेद शिक्षणाचं हे गुरुकुल. इथे निवासी गुरुकुलात राहून ही मुलं वेदांचा अभ्यास, साधना करतात, सेवाभावाचं शिक्षण घेतात. मागच्या व्हिडिओत कव्हर न झालेल्या गोष्टी, इथल्या जागा शूट करेपर्यंत एव्हाना सायंकाळ झालेली. आश्रमातील कॅन्टीनमध्ये कॉफी घेऊन इथे असलेल्या शॉपमध्ये एक फेरफटका मारला. आश्रमात तयार होणारी नैसर्गिक ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स तसेच Art of living चे प्रॉडक्ट्स इथे मिळतात. इथे एक व्हिजिट नक्की करा. आश्रमात आलात तर या जागी तुमचे फोटोज नक्की क्लिक करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. यावेळी प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. व्हिडिओ शेवटी मी आश्रमातून मिळालेल्या पॅम्पलेटचे फोटोज ॲड केले आहेत, त्यावरून सुद्धा डाऊट्स क्लिअर होतील अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आम्हाला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा, कारण असेच हटके भन्नाट व्हिडिओ घेऊन आम्ही येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.